राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी आपणास मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या जालना बाजार समितीमध्ये सहा हजार रुपये क्विंटल आणि वाशिम बाजार समितीमध्ये सहा हजार पाचशे रुपयेपर्यंतचा असा दर मिळत आहे. चला तर आपण या सविस्तररित्या आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच हजार पाचशे रुपये सरासरी दर आणि जास्तीत जास्त पाच हजार सातशे रुपयेपर्यंतचा दर मिळत आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया.
शेतकरी
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव आणि लासलगाव विंचूर येथे जास्तीत दर आहे पाच हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल प्रतीची सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे जास्तीत दर पाच हजार सहाशे वीस रुपये क्विंटल जाते लोकल प्रतीची सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा येथे जास्तीत दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल प्रतीचा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर बाजार समिती आहे जास्तीत दर पाच हजार सहाशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर बाजार समिती आहे जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली येथे जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, जालना बाजार समिती आहे आवक आलेले आहे चार हजार नऊ क्विंटल, जास्तीत दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल सर्वोच्च दर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल पिवळी सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीत दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे पिवळी सोयाबीन. बघा पुढे आहे हिंगणघाट बाजार समिती जास्तीत दर पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळी सोयाबीन. बघा तसे वाशिम बाजार समिती आहे आवक आहे तीन हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वोच्च दर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा दर आहे जाते पिवळी सोयाबीन.